नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे पाईपलाईन रोड परिसरातील कैलासवासी शंकर भाऊ चौक येथील शंभूराजे प्रतिष्ठान गणेश मंडळात गणरायाची स्थापना करून मॅक्स उद्योग समूहाचे संस्थापक सचिनदा नरवडे यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली यावेळी मंडळाचे संस्थापक उद्योजक संतोष वाणी अध्यक्ष गणेश वाणी यांच्यासह राजेंद्र तागड तुषार यादव प्रशांत ठुबे प्रवीण फलके ललित गायकवाड गणेश बारगळ शांतनु गोपाले अमित शहा प्रशांत शिंदे संदीप कुराडे उद्धव चिंदे किरण लुकसे प्रवीण सावळे विठ्ठल भराटे सचिन मोकळ आदींचा परिसरातील नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी मॅक्स उद्योग समूहाचे संस्थापक सचिन दादा नरवडे यांनी श्री गणेशाच्या आरतीनंतर उपस्थित कार्यकर्ते व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आज या ठिकाणी शंभू राज्य प्रतिष्ठान स्थानच्या वतीने प्रथम वर्षी गणेशोत्सव करण्यात आला आहे त्या निमित्ताने आज तुषार भाऊ यादव असें सचिन मोकळ साहेबांसें यांच्या वतीने आम्ही शंभू राज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष दादावाने नमस्कार मी मराठीवर मी आज आल्यानंतर ते काय शंभू राजेमध यांच्या मंडळाच्या आज करा आणि आल्यानंतर कळलं की खरंच सामाजिक बांधकी जोपासणारं मंडळ आहे मी अध्यक्षांना विचारलं की किती वर्ष आले मंडळाला किती जुने मंडळ आहे तुम्ही सांगितलं हे आमचं पहिलं वर्ष आहे आणि खरंच आज सांगायला की पहिलं वर्ष असताना आल्यानंतर मध्ये चांगल्या प्रमाणे म्हणजे चांगल्या चांगल्या प्रमाणे मंडळ उपयोग केलं आणि मी जो पुढे घोषा खूप सामाजिक उपक्रम तुमचे अशा या मला अपेक्षा आहे की मंडळात आपण जो गण गणपती करतो जेणेकरून सर्व धर्म सर्व धार्मिक सर्व जे एकत्र लोक आमच्यापणे जास्त लोकांनी आज एकत्र येऊन सामाजिक उपक्रम तुम्ही पाहिजे अशी अपेक्षा आहे आम्हाला की तुम्ही इथे राबवताल ती अपेक्षा आहे तर तुम्ही मला बोलवलं तुम्ही मला आजच्या अर्थ मान दिला त्याबद्दल मी आपलं खूप खूप आभारी नाच धन्यवाद धन्यवाद त्यावरतीने आज आपलं पहिलंच वर्ष गणपतीचं पाईपलाईन रोड मागितलं या का त्यावरतीने नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा